अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा GK track Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला.
विज्ञानात पदार्थ म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, कोणतीही भौतिक वस्तू. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी शक्तीचे साठवण करणारे साधन कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, बॅटरी. नंतरचा प्रश्न, कोणत्या पदार्थात आवाजाची गती सर्वात कमी असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, वायू. नंतरचा प्रश्न, विद्युत प्रवाहामध्ये प्रतिरोध मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, ओहम मीटर. नंतरचा प्रश्न, पदार्थांच्या तीन अवस्थांमधील कोणत्या अवस्थेत कणांचे अंतर सर्वात कमी असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, घन. नंतरचा प्रश्न, शुद्ध कडवट वायू कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, नायट्रोजन. नंतरचा प्रश्न, कोणता सिद्धांत स्थिर वायुमंडलामध्ये हलणाऱ्या कणांचा वेग मोजतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, बर्नोलीचा सिद्धांत. नंतरचा प्रश्न, सौर ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, सूर्य. नंतरचा प्रश्न, कशामुळे द्रव कणांच्या गतीमध्ये वाढ होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तापमान वाढल्यामुळे. नंतरचा प्रश्न, वस्तुमानाचे मापन करण्यासाठी कोणते यंत्र वापरले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, वजनी स्केल. नंतरचा प्रश्न, पाणी म्हणजेच H2O मध्ये किती अणू असतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, 2 अणू. नंतरचा प्रश्न, कॅल्शियम कार्बोनेटचे रासायनिक सूत्र काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, CaCO3. नंतरचा प्रश्न, जिभेला हाड नसणे याचा काय अर्थ होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, वाटेल ते बोलणे. नंतरचा प्रश्न, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, भारतरत्न. नंतरचा प्रश्न, लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे रिकामी जागा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, पाषाण. म्हणजेच लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. नंतरचा प्रश्न, शी काय हे अक्षर तुझे हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, उद्गारार्थी वाक्य. नंतरचा प्रश्न, संस्कृतमधून जसेच्या तसे मूळ रूपात बदल न होता मराठीत आलेल्या शब्दांना काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, तत्सम शब्द. नंतरचा प्रश्न, दुटांगी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, दोन पाय असलेला. नंतरचा प्रश्न, पुण्यातील आगा खान पॅलेस येथे कोणाची समाधी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, कस्तुरबा गांधी. नंतरचा प्रश्न, IRDAI ही संस्था कुठल्या क्षेत्राशी संबंधित नियामक म्हणून काम करते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, विमा क्षेत्रात. नंतरचा प्रश्न, पोलीस विभागातील K9 unit कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, श्वान. नंतरचा प्रश्न, GST हा खालीलपैकी कोणता कर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, वस्तू व सेवा कर. नंतरचा प्रश्न, कोविड-19 म्हणजेच कोरोना काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, विषाणू. नंतरचा प्रश्न, कोवॅक्सिन ही लस कोणी तयार केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, भारत बायोटेक. नंतरचा प्रश्न, हरित क्रांती कशाशी निगडीत आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, अन्नधान्य उत्पादन. नंतरचा प्रश्न, मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, निसर्ग अभ्यासक. नंतरचा प्रश्न, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, नागपूर. नंतरचा प्रश्न, एलॉन मस्क हे उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाहीत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, ॲमेझॉन. नंतरचा प्रश्न, लीळा चरित्र हा ग्रंथ कोणी लिहिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, म्हाईन भट. नंतरचा प्रश्न, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्यास काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, शब्द. नंतरचा प्रश्न, उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागतो किंवा ज्यांचा उच्चार लांबट होतो त्यास कोणता स्वर म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, दीर्घ स्वर. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी पाण्याचा ध्वनिदर्शक शब्द कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, खळखळाट. नंतरचा प्रश्न, कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, लहान माणसे लहान गोष्टीला भाळतात. नंतरचा प्रश्न, अखिल भारतीय पातळीवर गांधीजींनी हाती घेतलेली पहिली चळवळ कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, चंपारण्य लढा. नंतरचा प्रश्न, 1908 मध्ये मुस्लिम लीगचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, आगा खान. नंतरचा प्रश्न, कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत ब्रिटिशांनी शेवटचा मोठा साम्राज्य विस्तार केला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, लॉर्ड लिटन. नंतरचा प्रश्न, कोणत्या सुधारणा कायद्याद्वारे मुस्लिमांप्रमाणे शिखांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, 1919चा कायदा. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रह नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, रवी. नंतरचा प्रश्न, हिंदू मुस्लिम ऐक्याचा करार हे काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे वैशिष्ट्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, लखनौ अधिवेशन 1916. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते नक्षत्र नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, वर्षा. नंतरचा प्रश्न, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवाल कोणत्या कायद्याचा आधार बनला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, भारत सरकार कायदा 1919. नंतरचा प्रश्न, जी भाषा प्राचीन असून त्या काळी मान्यता प्राप्त होती व ती अजूनही आधुनिक काळात टिकून आहे, त्या भाषेला कोणता दर्जा प्राप्त होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, अभिजात. नंतरचा प्रश्न, रिकामी जागा मध्ये सरकारने काँग्रेसला बेकायदेशीर संघटना ठरवले. तर ते ठरवले सन 1932 मध्ये, म्हणजेच ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, रिकामी जागा मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मुंबईत पहिला छापखाना स्थापन केला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सन 1674 मध्ये पहिला छापखाना स्थापन केला. नंतरचा प्रश्न, ज्यांच्या नावे नोबेल पुरस्कार दिला जातो त्या अल्फ्रेड नोबेल यांनी खालीलपैकी कोणत्या स्फोटकाचा शोध लावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, डायनामाइट. नंतरचा प्रश्न, जयतु शिवाजी या कवितेचे कवी कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, रवींद्रनाथ टागोर. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, तामिळ. नंतरचा प्रश्न, न्यू लॅम्प्स फॉर ओल्ड या पुस्तकाद्वारे मवाळांच्या कार्यपद्धतीवर कोणी टीका केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, अरविंद घोष. नंतरचा प्रश्न, मराठी भाषेची लिपी कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, देवनागरी. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते पंचज्ञानेंद्रियांपैकी नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, दात.